यांना प्रणाम. आणि आपला आजचा विषय आहे लीगल कन्सल्टेशन किंवा लीगल रोल इन redevelopment आणि सेल्फ redevelopment. म्हणजे मग कायदेशीर काय बाबी आहेत ज्या आपल्याला redevelopment आणि सेल्फ रिडेव्हलपमेंटमध्ये पाहायच्या आहेत, ते थोडंसं आपण एक डिस्कस करायचा आज प्रयत्न करणार आहोत. आणि मग redevelopment आपल्याकडे आपल्या कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये सेक्शन 154B-1 आणि ब्रॅकेटमध्ये 17 असं आपल्याकडे एक हाऊसिंग सोसायटीचं डेफिनेशन दिलेलं आहे आपल्या कायद्यामध्ये. आणि हे डेफिनेशन 2019मध्ये पहिल्यांदा आपल्याकडे आलं. त्याच्या अगोदर 1960च्या कायद्यामध्ये ते डेफिनेशन होतं, पण त्याच्यामध्ये तिसरं ऑब्जेक्ट नव्हतं जे 2019मध्ये आपल्याकडे आलं. मग ते तिसरं ऑब्जेक्ट कुठलं? तर 2019चं जे डेफिनेशन आहे हाऊसिंग सोसायटीचं ते सांगतंय की तुम्हाला प्लॉट प्रदान करणं हा संस्थेचा ऑब्जेक्ट आहे किंवा सेवा प्रदान करणं, सर्व्हिसेस देणं हा आपल्या संस्थेचा ऑब्जेक्ट आहे. आणि तिसरं ऑब्जेक्ट जे नव्याने इन्सर्ट करण्यात आलं ते म्हणजे redevelopment करणं हे देखील आता एक संस्थेचं ऑब्जेक्ट आहे 2019च्या नंतर. 2019च्या अगोदरचं जे डेफिनेशन होतं त्याच्यामध्ये हा तिसरा ऑब्जेक्ट नव्हता, कारण 1960चा कायदा, 1960ला ज्या बिल्डिंग्स होत होत्या त्या सगळ्या नवीन होत्या, त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट होतं, तर रिडेव्हलपमेंटचा विषय त्यावेळेला नव्हता. म्हणून नव्याने हे डेफिनेशन आलं. आणि ह्या डेफिनेशननी redevelopment आणि हाऊसिंग सोसायटीचं जे लिंकेज आहे, जी नाळ आहे, ती अजून भक्कम करण्याचा प्रयत्न केला. हे डेफिनेशन इन्सर्ट करायचं कारणही असं झालं की हायकोर्टामध्ये बरेचसे निर्णय असे होते की रिडेव्हलपमेंटमधला जो वादविवाद आहे संस्थेचा आणि रिडेव्हलपमेंटचा, ह्याला आपण डिस्प्यूटच्या कॅटेगरीमध्ये घेऊ शकू का, आणि त्याच ऑब्जेक्टच्या उद्देशाने आपण ह्या ऑब्जेक्टमध्ये ते redevelopment टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर आपण ज्या वेळेला लीगल रोल बघतो redevelopment आणि सेल्फ रिडेव्हलपमेंटमध्ये, तर काही कायदे आहेत ज्या कायद्यांची नावं ऑलरेडी इथे उल्लेख ह्या डायसवर झालेला आहे मगासपासून. म्हणजे उदाहरणार्थ महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह सोसायटी कायदा ॲक्ट 1960, त्याच्यानंतर महाराष्ट्र काही अपार्टमेंट कंडोमिनियमवाले जर असतील, आपल्याकडे भरपूर आहेत, तर महाराष्ट्र अपार्टमेंट ओनरशिप ॲक्ट 1970, महाराष्ट्र ओनरशिप flat act 1963, RERA कायदा 2016मध्ये आलेला, आपल्याकडे जुने काही कायदे आहेत, ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ॲक्ट वगैरे, असे ह्या सगळ्या कायद्यांचा पूर्ण अभ्यास करून आपल्याला ह्या रिडेव्हलपमेंटच्या लीगल रोलमध्ये त्यांचा उपयोग करण्यासाठी कन्सल्टेशन जे आहे ते काम करत असतात. म्हणजे जे लॉयर्स असतात, ॲडव्होकेट्स असतात, ते ह्या कायद्याच्या तरतुदींच्या मार्फत रिडेव्हलपमेंटमध्ये काम करत असतात. आणि मग ह्याच महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह सोसायटी ॲक्टमध्ये आपल्याकडे संस्थेच्या ऑफिसमध्ये एक बायलॉचं पुस्तक पडलेलं आहे.
आणि ते बायलॉचं पुस्तक जर आहे त्याच्यामध्ये अशा बऱ्याचशा गोष्टी दिलेल्या आहेत जे आपल्याला रिडेव्हलपमेंट करायच्या अगोदर, आपण आता लीगलमध्ये दोन भाग बघणार आहोत की रिडेव्हलपमेंट करायच्या अगोदर आणि एक रिडेव्हलपमेंट सुरू झाल्यानंतर काय लीगलमध्ये काळजी घ्यायची आहे ते पाहायचा प्रयत्न करणार आहोत. मग या बायलॉच्या पुस्तकामध्ये काही प्रोव्हिजन दिलेले आहेत, काही ठराविक प्रोव्हिजन जे आपल्याला पहिलं पालन करणं गरजेचं आहे. मग उदाहरणार्थ बायलॉ नंबर 5मध्ये ऑलरेडी म्हात्रे साहेबांनी कव्हर केलेला विषय आहे की कन्व्हेन्सचा. जोपर्यंत लीज डीड एक्झिक्यूट होत नाही तोपर्यंत एलिजिबिलिटी क्रायटेरिया येत नाही, त्यामुळे कन्व्हेन्स हा विषय बायलॉ नंबर 5मध्ये सांगितलेला आहे. बायलॉ नंबर 6मध्ये मगाशी साळे साहेबांनी सांगितलं की कधीही आपल्याला फुकट मार्गदर्शन जर हवं असेल तर आपल्याला फेडरेशनचे दरवाजे नेहमी ठोकावे लागतात आणि मग फेडरेशनची मेंबरशिप घेणं हे बायलॉ नंबर 6मध्ये सांगितलेलं आहे. आणि बऱ्याच लोक बायलॉ नंबर 6 न बघता अजूनही बऱ्याच लोकांनी फेडरेशनची मेंबरशिप घेतलेली नाही आहे. आपल्याला ह्याची जाणीव केव्हा होते की ज्या वेळेला आपल्याला सल्ला देणारा कोण नसतो आणि आपल्याला फ्री सल्ला जर कोणाला आणि फ्री आणि योग्य सल्ला जर कुठे मिळत असेल तर ते फेडरेशनच्या दरवाजामध्ये आपल्याला सल्ला मिळतो. म्हणून बायलॉ नंबर 6चं पालन करून फेडरेशनची मेंबरशिप घ्यावी, आपल्या जिल्हा फेडरेशन जे आपल्या जिल्ह्यामध्ये आहे त्याची मेंबरशिप घ्यावी. म्हणजे आपल्याकडे Navi Mumbai federation cooperative housing federation आहे, त्यांचं आपण मेंबरशिप घ्यावी, ही बायलॉ नंबर 6मध्ये दिलेली आहे. त्यानंतर काही तरतुदी आहेत मेंबरचे आणि संस्थेचे रिलेशन्स. 9मध्ये सांगितलेलं आहे शेअर सर्टिफिकेट देणं. बऱ्याच वेळेला रिडेव्हलपमेंटच्या प्रक्रियेमध्ये रजिस्ट्रेशन ऑफिसमध्ये ह्या सगळ्या तरतुदी येतात की शेअर सर्टिफिकेट दिलं आहे का, शेअर सर्टिफिकेट आता आपल्याकडे जो मेंबर राहतो त्याच्याकडे आहे का, त्याच्याकडे नसेल तर डुप्लिकेट शेअर सर्टिफिकेट कसं देता येईल, ही सगळी तरतूद बायलॉ नंबर 9मध्ये दिलेली आहे. तुम्ही हे ठराविक बायलॉज नोट करून घेऊ शकता. बायलॉ नंबर 17मध्ये सांगितलेला आहे जो आपल्यासाठी उपयुक्त म्हणजे नवी मुंबई एरियासाठी उपयुक्त असा बायलॉ नंबर 17मध्ये सांगितलेला आहे की हस्तांतरण फ्लॅटचं जे आहे ते सिडकोच्या परवानगीने मेंबरशिप प्रदान करावी असं 17C मध्ये आपल्याकडे उल्लेख केलेला आहे. त्यानंतरचे जे बायलॉज आहेत म्हणजे बायलॉ नंबर 32, 33, 34, 35 हे आपल्याला जर कुठल्या सभासदांची मयत डेथ झालेली असेल तर त्या डेथनंतर नवीन सभासद कसा ॲडमिट करून घ्यावा हे तरतुदी 32, 33, 34, 35मध्ये दिलेले आहेत. म्हणजे आपल्याकडे हाऊसिंग सोसायटीमध्ये सभासद कुठल्या प्रकारचे, तर एक प्रकार ओरिजिनल सभासद, दुसरा जॉईंट मेंबर जो टायटलमध्ये पण असतो, तिसरा असोसिएट मेंबर आणि चौथा प्रोव्हिजनल मेंबर. तीच तरतुदी प्रोव्हिजनल मेंबरची 34 आणि 35मध्ये दिलेली आहे. ती कृपया करून वाचलं, सोपं लँग्वेजमध्ये दिलेली आहे, कुठल्याही वकिलाची गरज नाही आहे. तुम्ही जर ते पुस्तक घेतलं, वाचलं तर अर्ध तुम्हाला तिथेच कळून जाईल आणि राहिलेलं अर्ध फेडरेशन देखील तुम्हाला सांगू शकेल.
मग त्यानंतर सांगितलेलं आहे, बायलॉ नंबर 76ला जम्प करूया आणि तिकडे विषय आहे स्ट्रक्चरल ऑडिट. मगाशी प्रभू साहेबांनी, सोपान प्रभू साहेबांनी आपल्याला सांगितलं की C1 कॅटेगरीची बिल्डिंग, मग हे विषय येतो आपल्याला स्ट्रक्चरल ऑडिटचा. 76मध्ये सांगितलेलं आहे की जर बिल्डिंग आपली 15 वर्ष जुनी, 15 वर्षापेक्षा वर गेलेली असेल, आयुष्य त्याचं 15 ते 30 वर्ष आयुष्य असेल, तर दर 5 वर्षांनी स्ट्रक्चरल ऑडिट करणं कंपल्सरी आहे. आणि 30 वर्षाच्या वरती जर बिल्डिंग असेल तर आपल्याला दर 3 वर्षांनी स्ट्रक्चरल ऑडिट करणं बंधनकारक आहे. स्ट्रक्चरल ऑडिट कोणाकडनं करायचं? तर जे स्ट्रक्चरल इंजिनियर्स आपल्या कॉर्पोरेशनच्या एम्पॅनलमध्ये आहेत त्यांच्याकडनं आपण स्ट्रक्चरल ऑडिट करून घ्यायचं आहे. मग त्याच्यानंतर पुढे 94, 96, 99 असे सगळे जे प्रोव्हिजन्स आहेत ते जनरल बॉडी मीटिंग कशी कंडक्ट करायची त्यामध्ये दिलेले आहेत. मग 99मध्ये नोटीसचा पिरियड दिलेला आहे. 104मध्ये सांगितलेलं आहे की पॉवर ऑफ अटर्नी घेऊन कोणीतरी जनरल बॉडी मीटिंगमध्ये बसू नये. आपण त्याच्यासाठी वेगळी तरतूद, सहयोगी सभासद म्हणजे असोसिएट मेंबर अशी सभा तरतुदी आपल्याकडे आलेल्या आहेत, तर त्याचा उपयोग करावा आणि त्या रिडेव्हलपमेंटच्या प्रक्रियेमध्ये देखील आपण ह्या अशा गोष्टी समाविष्ट करून त्या सभासदांना आपण त्या आपल्या जनरल बॉडी मीटिंगमध्ये पार्टिसिपेट करण्यासाठी त्यांना सभासद म्हणून करून घ्यावं, ही देखील एक प्रोव्हिजन आपल्याला पाहणं गरजेचं आहे. त्यानंतर बायलॉमध्ये 114मध्ये म्हात्रे सरांनी आपल्याला सांगितलं की इलेक्शन जे आहे ते इलेक्शनची जी सगळी नोटिफिकेशन बायलॉ नंबर 114मध्ये सांगितलेली आहे. आणि त्याच्यानंतर 157, 175 हे सगळे रिडेव्हलपमेंटमध्ये टेंडरिंग प्रोसेस करणं, स्टेटनी जो काढलेला GR आहे त्या GRचं फॉलो करणं किंवा गाईडलाईन्स काही जे इश्यू झालेले आहेत आपल्याकडे 4 जुलै 2019चे 79Aचे गाईडलाईन्स, त्यांचं पालन करणं, हे सगळं बायलॉमध्ये दिलेलं आहे. आणि हे सगळं होऊन मग म्हात्रे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे 79Aची सुरुवात केली, ती प्रोसेस राबवली आणि प्रोसेस राबवून झाल्यावरती आपण डेव्हलपर अपॉइंट केला. अपॉइंट केल्यानंतर काय करायचं आणि मग लीगल तिकडे काय गोष्टी आपल्याला समाविष्ट होतात त्या एक 10 मिनिटामध्ये पाहायचा प्रयत्न करू आणि मग आपण आपलं माझं जे डिस्कशन आहे ते थांबवू. त्याच GR गाईडलाईन्समध्ये म्हणजे 4 जुलै 2019च्या गाईडलाईन्समध्ये सेक्शन 79Aच्या गाईडलाईन्समध्ये म्हात्रे सरांनी जे सांगितलं त्याच्यानंतर पुढे अजून काही वाक्य दिलेली आहेत आणि ती म्हणजे की ज्या वेळेला आपण डेव्हलपरची नियुक्ती करतो 79Aच्या मीटिंगमध्ये, त्याच्यानंतर विदिन 3 मंथ्स आपल्याला डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट, ज्याला आपण DA बोलतो, तो DA execute करायचा आहे.
आणि तो डेव्हलपमेंट ॲग्रीमेंटचा ड्राफ्टची जी ते डेव्हलपर आपल्याला देवाणघेवाण करतात, तो ड्राफ्ट आपण व्यवस्थित अभ्यासपूर्वक प्रत्येक क्लॉज वाचून त्या DAचे टर्म्स कंडिशन्स पाहून आपल्याला ते जनरल बॉडी मीटिंगमध्ये ठेवून त्याला अप्रूव्ह करून मगच तो आपण एक्झिक्यूट करायचा आहे. ज्यावेळेला आपण स्वयं पुनर्विकास करतो तिथे हा डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट नसतो. मग डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट म्हणजे काय? तर डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट म्हणजे डेव्हलपमेंट राईट्सचं ट्रान्सफर करणं. संस्थेकडे प्रभूसाहेबांनी सांगितलं की आपल्याकडे 3 FSI असतो, 4 FSI, क्लस्टरमध्ये 4 FSI मिळतोय आपल्याला. ह्या काही प्रमाणात जो FSI आपल्या मालकीचा आपल्याला मिळालेला आहे तो डेव्हलपरला ट्रान्सफर करणं, जेणेकरून सेलेबल फ्लॅट्स तो विकेल, ह्यालाच डेव्हलपमेंट ॲग्रीमेंटमध्ये ट्रान्सफर ऑफ डेव्हलपमेंट राईट्स असं संबोधलेलं आहे. आणि मग रिडेव्हलपमेंटमध्ये ह्या डेव्हलपमेंट ॲग्रीमेंटमध्ये घेणाऱ्या 5-6 क्लॉजेसवरती तुम्ही लक्ष देऊन पूर्वक अभ्यास करावा, हे तुम्हाला मी थोडंसं ओव्हरव्ह्यू देतो. तर त्या डेव्हलपमेंट ॲग्रीमेंटमध्ये काय असणार आहे? सोपं, कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी आणि डेव्हलपरच्या मध्ये झालेलं डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट, त्याच्यात आपल्याला दिलेला एरिया तर पाहिजेच. मग तो एरियामध्ये बऱ्याच वेळेला अशी फसवणूक होते की रेरा कार्पेट आणि मोफा कार्पेट, आपल्याला सांगितलं जातोय रेरा कार्पेट आणि आपण आपला एक्झिस्टिंग जो कार्पेट आहे तो आहे मोफा कार्पेट. मग ह्या मोफा कार्पेट आणि रेरा कार्पेटमध्ये आपल्याला तेवढं प्रपोर्शनेट मिळत नाही. बऱ्याच वेळेला मेंबर्स ह्यामध्ये अंधारात राहतात. त्यामुळे हा रेरा कार्पेट काय आहे, मोफा कार्पेट काय आहे, तो कृपया आर्किटेक्टकडनं समजावून घेणं, त्या दोघांमधला फरक काय आहे, किती टक्केवारीचा फरक आहे ते समजून घेणं हे तुम्हाला गरजेचं आहे. कारण डेव्हलपमेंट ॲग्रीमेंटमध्ये आपल्या 4 जुलै 2019च्या गाईडलाईन्समध्ये सांगितलेलं आहे की रेरा कार्पेटचा उल्लेख करावा. त्यामुळे रेरा कार्पेट काय आहे हे थोडं समजून तुम्ही घ्यावं आर्किटेक्टकडनं, ते गरजेचं आहे. मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये काय क्लॉजेस असतात, तर पझेशनची डेट, म्हणजे आपल्याला ताबा केव्हा मिळणार, बिल्डिंग पूर्ण केव्हा होणार, अशी पझेशनची डेट. आणि 99% ॲग्रीमेंट जे माझ्याकडे आमच्याकडे आम्ही वेट केलेले आहेत त्याच्यामध्ये इथे लूप होल सापडतो. म्हणजे काय होतं, तर इकडे गॅप ठेवतात. गॅप असा असतो, तुम्हाला मी उदाहरण देऊन सांगतो. चेंबूरमध्ये एक संस्था 2007मध्ये डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट डेव्हलपरनी केलं, 2010मध्ये बिल्डिंग डिमॉलिश केली, 11मध्ये रेंट लोकांचं थांबवून टाकलं.
जी लोक बाहेर रेंटनी राहत होती, कारण बिल्डिंग तर तुटली आता, रेंटनी राहत होती, तर रेंट त्यांना परवडेना म्हणून तिकडची लोक मायग्रेट होऊन पनवेलला, उलव्याला, कल्याणला, डोंबिवलीला अशी गेली आणि स्वतःच्या रेंटनी तिकडे रेंटवर राहत राहिली. 2015मध्ये आर्बिट्रेशन सुरू झालं. आम्ही आर्बिट्रेशन 2015ला सुरू करून 16ला जिंकलो. ते तो डेव्हलपर हायकोर्टला गेला, हायकोर्टला सिंगल बेंचला जिंकलो, डिव्हिजन बेंचला जिंकलो. त्याच्यानंतर डेव्हलपरला अजूनही असं वाटलं की नाही, ह्यांना अजूनही आपण थोडंसं रडवूया आणि सुप्रीम कोर्टापर्यंत प्रकरण गेलं. सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन आम्ही ज्यावेळेला आर्ग्युमेंट करत होतो त्यावेळेला डेव्हलपरचं असं म्हणणं होतं की मी CCपासून 24 महिन्यामध्ये बिल्डिंग देतो असं सांगितलं होतं, पण CC केव्हा देतो हे काही सांगितलं नव्हतं. तर 100 वर्ष जरी मी CC नाही दिली तरी हे ॲग्रीमेंट व्हॅलिड आहे असा युक्तिवाद डेव्हलपर सुप्रीम कोर्टात करत होता. सुप्रीम कोर्टाने तर फाईल फेकून मारली तोंडावरती त्याच्या. पण मग ह्या सगळ्या गोष्टी लूप होल सुप्रीम कोर्टात कशाला जायला पाहिजेत? ह्या आपण आपल्या जनरल बॉडी मीटिंगमध्ये काही थोडी काळजी घेतली तर अशा काही गोष्टी आपण अवॉइड करू शकतो. त्यामुळे जो क्लॉज हा आहे पझेशनचा तो वॉटर टाईट पाहिजे, ओपन एंडेड ठेवायचं नाही असं आपण कायद्याच्या भाषेत बोलतो. त्यामुळे ह्या क्लॉजबद्दल थोडंसं घ्या की DAपासून आपल्याला ताबा कधी मिळणार आहेत ह्या डेट्स स्पेसिफिकली तिकडे आल्या पाहिजे. त्याच्यानंतर पुढचे काही क्लॉजेस आहेत. बँक गॅरंटी आपल्याला 4 जुलै 2019च्या नोटिफिकेशनमध्ये गाईडलाईन्समध्ये सांगितलेलं आहे की तुम्हाला 20% बँक गॅरंटी, पण आता डेव्हलपर आपल्याला सांगतात की रेरा कायदा आलेला आहे त्यामुळे बँक गॅरंटी मिळणार नाही, तिथे तुम्ही प्रोटेक्शन येतं. तर अशा काही गोष्टी का होतात? कारण ज्या वेळेला आपण डेव्हलपर बरोबर नेगोशिएट करतो त्यावेळेला फक्त आपण आपल्या एरियापुरतं आणि कॉर्पसपुरतंच नेगोशिएट करतो. ह्या गोष्टी पण नेगोशिएट केल्या पाहिजेत, ह्याचंच थोडंसं आम्हाला तुम्हाला इन्फॉर्मेशन द्यायची आहे की मग आपण बँक गॅरंटीवरती पण थोडा स्ट्रेस करून आधीच नेगोशिएट करून घेतलं पाहिजे, बँक गॅरंटी घेतली पाहिजे. अगदीच त्याला बँक गॅरंटी देता येत नाही आहे तर एरिया देखील त्याच्याकडनं काहीतरी लीन करून चार्ज करून घेतला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टीचा थोडासा अभ्यास आपल्याला करणं गरजेचं आहे. त्यानंतर सगळ्यात वर्स्ट जो असतो तो फोर्स मेजर क्लॉजमध्ये ते लोक गडबड करतात. मग फोर्स मेजर क्लॉजमध्ये दुनियाभरचं टाकतात आणि तो डिले ते लोक नंतर जस्टिफाय करण्याचा प्रयत्न करतात. मग त्याच्यात सांगतात की जर वॉर झाला, ॲक्सिडेंट झाला, आणि त्याच्यात असंही लिहितात की स्टॅच्युटरी ऑथॉरिटीजनी म्हणजे गव्हर्नमेंट बॉडीनी जर उद्या आम्हाला वेळेत परवानगी दिली नाही तर त्याला देखील फोर्स मेजर क्लॉजमध्ये घ्यावं, असं त्यांची एक युक्तिवाद असतो. तर त्यामुळे हा देखील आपल्याकडे बरेच सुप्रीम कोर्टचे गाईडलाईन्स आहेत आणि त्याच्यामध्ये फोर्स मेजर क्लॉज डिफाईन केलेला आहे. तर हे थोडासा अभ्यास इंटरनेटचा वापर करून आपण करावा असं एक थोडंसं आमची फेडरेशनतर्फे तुम्हाला रिक्वेस्ट आहे. आणि त्याच्यानंतर मग पेनल्टी क्लॉजेस ठेवावेत. मग पेनल्टी त्यांनी जर समजा डिले केला प्रोजेक्टला तर काहीतरी कॉम्पन्सेशन आपल्याला मिळालं पाहिजे.
हे पेनल्टी क्लॉजेस ह्या ॲग्रीमेंटमध्ये असावेत. आणि शेवटचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आर्बिट्रेशनचा क्लॉज आपल्या DAमध्ये पाहिजे. आणि आर्बिट्रेशनचा क्लॉज जर DAमध्ये नसेल तर आपल्याला सिव्हिल कोर्टात जावं लागतं आणि सिव्हिल कोर्टामध्ये 5-5 वर्ष जर प्रकरण रखडत गेलं तर मग आपण केव्हा न्याय आपल्याला मिळेल? त्यामुळे बिल्डरच्या अगेन्स्ट जर उद्या कुठला डिस्प्यूट असेल तर तो आर्बिट्रेशन क्लॉजनी आपण रिझॉल्व्ह करू शकू. उद्या आपला कुठला सभासद जर घर खाली करत नसेल रिडेव्हलपमेंटला तरी देखील आपण या आर्बिट्रेशन क्लॉजमध्ये हायकोर्टमधनं 3 महिन्यामध्ये रिझल्ट आणलेले आहेत आणि आपण त्या मेंबरला खाली करण्यासाठी हायकोर्टमधनं डायरेक्शन्स आणलेले आहेत. तर या अशा गोष्टींचा उपयोग करून फास्ट रेमेडी ज्या आहेत आणि आपल्या सभासदांचे राईट्स प्रोटेक्ट कसे राहतील ह्या विषयाकडे लक्ष देऊन ॲग्रीमेंटची ड्राफ्टिंग करणं आणि त्याप्रमाणे लीगल ॲनालाइज करणं ह्याचा आपण थोडासा अभ्यास करणं ज्यावेळेला आपण रिडेव्हलपमेंट प्रक्रियेमध्ये जातो त्यावेळेला थोडासा गरजेचा आहे. बेसिकली हे सगळ्या गोष्टी कुठे येतात तर आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये सांगितलेलं आहे आर्टिकल 21मध्ये की एक जगण्याचा अधिकार जो आहे हा प्रत्येक माणसाचा आहे. आणि रिडेव्हलपमेंट काय आहे तर रिडेव्हलपमेंटला आपण सांगतो की ते पुनर्जीवन आहे आपल्या जगण्याच्या स्पेसचं. म्हणजे आपण जे पहिलं ओल्ड डिलॅपिडेटेड जुन्या ॲम्युनिटीजमध्ये राहिलेलो आहोत त्याचं आता एक नव्याने रूपांतर होणार आहे आणि एक नवीन स्ट्रक्चर आपल्यासमोर येणार आहे, मॉडर्न ॲम्युनिटीज आपल्यासमोर येणार आहेत आणि एक सक्षम स्ट्रक्चर आपल्यासमोर येणार आहे. आणि हे स्ट्रक्चर जसं कन्स्ट्रक्शनमध्ये त्याच्यावर एक एक वीट ठेवून आपण जसं ते स्ट्रक्चर बांधतो तसंच ह्या ॲग्रीमेंट्समधले प्रत्येक क्लॉज ही तुमची एक एक वीट आहे आणि ते क्लॉजेस तुम्ही बारकाव्याने वाचून जर केलेत तर जसं तुमची बिल्डिंग 30 वर्ष 50 वर्ष पुढे सक्षम राहील तसेच तुमचं लीगल देखील प्रोटेक्टेड राहील आणि अशा काही डिस्प्यूटला तुम्हाला सामोरे जावं लागणार नाही. स्मूथली तुमचा प्रोजेक्ट संपेल आणि त्यामध्ये उद्या कुठलाही लिटिगेशन्स होणार नाहीत ही काळजी आपल्याला ह्या लीगल सब्जेक्टमध्ये घेणं गरजेचं आहे. हा एवढा स्मॉल टॉपिक लीगलचा जो आहे तो आपण इथे थोड्या वेळामध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न केला. आपण इथेच थांबूया. हा लीगल सब्जेक्टबद्दल काही नंतर असेल तर तुम्ही फेडरेशनकडे येऊ शकता. धन्यवाद. Thank you.